साहेब, एक राष्ट्र एक गणवेश या संदर्भात आपण तालुक्यात किती विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे आणि पंधरा ऑगस्टपर्यंत काय पोझिशन आहे गणवेशांची?
अ, एक राष्ट्र एक गणवेश या अंतर्गत आपल्याकडे स्काउट गाईड गणवेशाच्या बाबतीमध्ये कापड एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झालेला आहे. साधारणतः आपल्याकडे जे लाभार्थी आहेत, साधारणतः तेरा हजार चारशे ऐंशी विद्यार्थ्यांना या गणवेशाचा लाभ होणार आहे आणि याच्या शिलाईच्या संदर्भातल्या सूचना आजच दुपारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यानुसार शालेय म्हणजे स्थानिक पातळीवरील महिला बचत गटांमार्फत हे गणवेश शिवून घ्यावे अशा प्रकारचे आदेश वरिष्ठ स्तरावरून प्राप्त
साहेब, आज स्काउटचा विषय झाला तर जे रेग्युलर जे गणवेश आहेत त्या संदर्भात काय आहे?
झाले. रेग्युलर गणवेशाच्या बाबतीमध्ये अजून कोणतीही सूचना प्राप्त नाही किंवा गणवेश अजून आलेले नाही.
गणवेश आलेले आहे.